भारतामध्ये लोकशाही असून वेगवेगळ्या विचारधारामुळे लोकशाही टिकून आहे. विचारधारा निवडणुकीपुरतीच राहिली पाहिजे, नंतर सर्वांनी एकत्र येत विकासासाठी प्रयत्न करण्याचं गरज असल्याचं प्रतिपादन भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी संभाजी ब्रिगेडच्या वाशी नवी मुंबई येथील एक दिवसीय अधिवेशनासाठी श्रीगोंदा कर्जतमधून जाणाऱ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देताना केलं आहे. याप्रसंगी पुढे बोलताना पाचपुते म्हणाले की संभाजी ब्रिगेड युवकांना उद्योग, व्यवसाय, स्पर्धा परीक्षा, कोर्सेस आणि रोजगाराविषयी विचार करत आहे. हा उपक्रम कौतुकास्पद आहे. एकच विचारधारा लोकशाहीला टिकवू शकत नाही, तसेच एकच विचारधारा स्थायी राहत नाही. बदल आवश्यक आहे. हा बदल विकासासाठी असावा अशी अपेक्षा करून तालुक्याच्या विकासात सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलं. तालुक्यामध्ये नेते मंडळी निवडणुकीत आपल्या विचारांच्या आधारे मते मागतात, नंतर विकासासाठी एकत्र येतात. श्रीगोंदा येथे कोणीही कमरेखाली वार करत नाही, हे श्रीगोंदा तालुक्यातील राजकारणाचं वैशिष्ट्य आहे.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने जे वाशी येथे एक दिवसीय अधिवेशन आयोजित केलेलं आहे, त्यासाठी सर्व शंभूप्रेमी, शिवप्रेमी, सर्वच ब्रिगेडचे कार्यकर्ते ज्यावेळेस निघाले आणि आपल्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांची भेटण्याचा योग आला, त्यावेळेस त्यांनी आदरणीय बबनदादांकडे पत्रिका घेऊन आले होते आणि त्यावेळेस चर्चेतनं विषय निघाला. ते म्हणले, आता तुमची विचारधारा वेगळी आहे, आमची वेगळी आहे, तर आता ह्याच्यात कसं करता येईल? म्हणलं, विचारधारा ही राजकारणासाठी मर्यादित असते, ही फक्त निवडणुकीपुरती. निवडणूक संपल्यानंतर राजकारण हे प्रत्येकाने राजकारणाचे जे काही गाठोडे आहेत हे बाजूला ठेवले पाहिजे आणि विकासासाठी म्हणा किंवा प्रगतीसाठी ह्या सर्व विचारधारा एकत्रित काम केल्या पाहिजे. नुसतं एका दिशेने काम करून चालत नाही. जर आपण एक विचाराचा पक्ष जर नुसता सत्तेवर आला तर ती नक्कीच भविष्यामध्ये हिटलरशाही होऊ शकते. त्यामुळे त्याला विरोध पाहिजे आणि भारत हा लोकशाही पक्ष आहे, त्यामुळे नक्कीच वेगवेगळ्या विचारधारा ह्या समाजामध्ये नक्कीच राहिल्या पाहिजे, कारण कोणती विचारधारा कधी गरज पडेल. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर आपण इतिहासात पाहिलं तर इतिहासामध्ये कोणताही राजा किंवा कोणतीही विचारधारा ही चिरकाल राहिलेली नाही आहे. परिस्थितीनुसार विचारधारा बदलावी लागते, परिस्थितीनुसार समाजाला ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट घ्यावी लागते. म्हणजे भारत स्वातंत्र्य व्हायच्या आधी भारताला संघर्षाची गरज होती, पण स्वातंत्र्य झाल्यानंतर जो देश ताब्यात मिळालेला आहे ह्याला परत एकदा नव्याने निर्माण करणं गरजेचं असतं. मग कधी संघर्ष करायचा आणि कधी तिथे निर्माणाच्या संधी ज्यावेळेस उपलब्ध होते त्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं. तसं संभाजी ब्रिगेडचं सर्व नेते मंडळींचा आभार मानलं पाहिजे की आपण नुसतं संघर्षाला महत्त्व न देता ह्या युवकांमध्ये एक चालना, म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून चालना उपलब्ध व्हावी यासाठी हे जे एक दिवसीय अधिवेशन ठेवलेलं आहे, या अधिवेशनाला माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने, आदरणीय बबनदादांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
याप्रसंगी बोलताना संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांनी मराठा समाज उद्योग व्यवसायामध्ये नावाजलेला होता. मधल्या काळात याकडे दुर्लक्ष झालं. 30 वर्षांपूर्वी समाज प्रबोधन झाले. संभाजी ब्रिगेडने राज्यामध्ये महापुरुषांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवले. समाज जागा झाला. आता समाजाने अर्थकारण मजबूत करण्याकडे लक्ष दिलं आहे. युवकांना प्रशिक्षण, नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन यातून हजारो युवकांचा फायदा झाला. परदेशामध्ये संधी मिळाला. यापुढे युवकांना अर्थकारणामध्ये मार्गदर्शन होणार आहे. वाशी येथील अधिवेशनात देखील यावर चर्चा होऊन समाजाच्या फायद्याचे घडणार आहे असं सांगत अधिवेशनासाठी तालुक्यातील नेते मंडळींनी सहकार्य केले. आमदार बबनराव पाचपुते यांना निमंत्रण पत्रिका देताना विक्रम पाचपुते यांनी आस्थेने विचारपूस केली आणि सहकार्य करण्याचे आश्वासन देत अपेक्षेपेक्षा जास्त मदत केली असा उल्लेख करत युवकांच्या विकासासाठी पुढे येण्याचं आवाहन केलं.
मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचं 27वं राज्यस्तरीय अधिवेशन वाशी नवी मुंबई या ठिकाणी पार पडत आहे. या अधिवेशनासाठी महाराष्ट्रभरातून शिवभक्त, शंभूभक्त आणि संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते वाशी या ठिकाणी जमणार आहेत. नगर जिल्हा, आपला अहिल्यानगर जिल्ह्यामधून देखील मोठ्या संख्येने आम्ही सर्व लोक, मग ते कर्जत जामखेड तालुका असेल, श्रीगोंदा, पारनेर, शेवगाव, पाथर्डी या सर्व तालुक्यांमधून वाशीसाठी आज या ठिकाणाहून श्रीगोंद्यावरून निघत आहोत. जवळपास 150 लोक आज आम्ही या 3 गाड्यांच्या माध्यमातून अधिवेशनासाठी जात आहोत. अधिवेशनाचा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे हा जो काही कार्यकर्ता संभाजी ब्रिगेडचा गेली 10, 15, 20 वर्षापासून संघटनेमध्ये कार्यरत आहे, या कार्यकर्त्यांचा आर्थिक सक्षमीकरणाचा विषय संभाजी ब्रिगेडने हाती घेतलेला आहे. आणि मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी, जी की 2-2.5 वर्ष हजार वर्षापूर्वी मराठा कम्युनिटी एक व्यापारी कम्युनिटी, एक बिझनेस कम्युनिटी म्हणून जी जी ओळख होती ती आज कुठंतरी पुसण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. पुन्हा एकदा तरुणांसाठी मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी व्हावी ह्या धर्तीवरती आता संभाजी ब्रिगेडने अर्थकारणाची चळवळ हाती घेतलेली आहे. मागील 30 वर्षामध्ये आपण शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे विचार खेडोपाडेपर्यंत अतिशय तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम अनेक वक्त्यांच्या माध्यमातून, व्याख्यात्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. परंतु आता महापुरुष समजलेले आहेत. आता खिशात गांधीजी आणि डोक्यात शिवाजी ही काळाची गरज झालेली आहे. अर्थकारणाशिवाय कुठेही समाजामध्ये माणसाला किंमत प्राप्त होऊ शकत नाही. हा विषय संभाजी ब्रिगेडने आता हाती घेतलेला आहे आणि म्हणून येत्या काळामध्ये तरुणांसाठी ज्या काही उद्योग व्यवसायासंदर्भात मार्गदर्शन असेल, बिझनेस कॉन्फरन्स असतील किंवा परदेशामध्ये नोकरीच्या संधी आहेत, त्यासाठी देखील संभाजी ब्रिगेडने अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा, जो शिवाजी महाराजांचं जे स्वप्न होतं अहद तंजावर तहत पेशावर, आजच्या काळात जर शिवाजी महाराजांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल तर शिवाजी महाराजांनी आज स्वप्न पाहिलं असतं अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा, म्हणजे जगाची दोन टोकं जे आहेत ते पादाक्रांत केलं पाहिजेत आपल्या तरुणांनी. आणि परदेशामध्ये देखील अनेक नोकरीच्या संधी आहेत, त्यासाठी आपण हे पेज चालवतो आणि या पेजच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातून जवळपास 8,500 मुलं परदेशात वेगवेगळ्या कोर्सेससाठी नोकरीच्या निमित्तानं आपण पाठवण्याचं काम केलेलं आहे. हे काम अनेक वर्षापासून संभाजी ब्रिगेड करत आहे, परंतु महापुरुषांचे विचार त्यासोबत आता अर्थकारणाची चळवळ असं अशा पद्धतीने इथून पुढं संभाजी ब्रिगेडची वाटचाल असणार आहे. या अधिवेशनाला जाण्यासाठी अनेकांनी आम्हाला सहकार्य केलं. आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय बबनरावजी दादा पाचपुते आणि त्यांचे सुपुत्र युवा नेते विकीदादा पाचपुते यांनी आम्हाला मोलाची साथ या अधिवेशनाला जाण्यासाठी दिलेली आहे. खरं तर त्यांना निमंत्रण देण्यासाठी आम्ही फक्त गेलो होतो, परंतु त्यांनी आमची पूर्ण विचारपूस केली आणि आम्हाला अपेक्षित नव्हतं की त्यांच्याकडनं आपल्याला भरीव अशा स्वरूपामध्ये मदत प्राप्त होईल, परंतु मोठ्या मनानं दादांनी आम्हाला जाण्यासाठी 2 लक्झरी बस या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक सन्माननीय नेत्यांनी आपापल्या परीने आम्हाला आपापलं योगदान दिलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड ही आता एक अर्थकारणाची चळवळ हाती घेतलेली आहे. आजपर्यंत वेगवेगळ्या विषयांवरती आम्ही आंदोलनं केले, परंतु आता समाजाला योग्य दिशा, तरुणांना योग्य दिशा दाखवण्याचं काम इथून पुढे आम्ही करू. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, विशेष करून विक्रमसिंह पाचपुते यांनी आम्हाला या निमित्तानं मोलाचं योगदान दिलं, त्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत सर्वांना.
याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष राजू गोरे, भाजप तालुकाध्यक्ष संदीप नागवडे आदींनी देखील शुभेच्छा दिल्या. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.